आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता सर आपलं जुलै महिना संपलं, म्हणजे पुढच्या आठ नऊ दिवसांचं एक ऑगस्टबद्दल काही सांगता येईल की जसं आपण जुलैचं सांगितलं होतं तसं आपल्याला ऑगस्ट महिन्याबद्दल आता काही सांगता येईल का? नेमकं ऑगस्टमध्ये पावसाचं प्रमाण कसं राहू शकतं?
संपूर्ण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यासाठी भारतीय हवामान खात्याचा दीर्घपल्ल्याच्या अंदाजात सरासरीपेक्षा अधिक पाऊस महाराष्ट्रात सांगितलेला आहे.
हम्म, हम्म.
जून आणि जुलैचं बघता तेवढंच पाऊस झालेला आहे, सरासरी सरासरीपेक्षा थोडा अधिक झालेला आहे. आणि आपल्याला ते एकशे सहा टक्के सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज दिलेला आहे.
बरोबर.
म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या दोन महिन्यामध्ये तसं रेनियस मंथ जुलै असला तरी ऑगस्टमध्ये चांगला पाऊस होतो. आणि ऑगस्ट येण्या सप्टेंबर महिन्यामध्ये अधिक पाऊस झाला तर दीर्घ पल्ल्याचा अंदाज बरोबर येणार आहे.
अच्छा.
आणि भारतीय हवामान खात्याचं गेल्या चार ते पाच वर्षापासून दिलेला दीर्घ पल्ल्याचा अंदाज चुकलेला नाही आहे.
हम्म.
म्हणजे उलट पद्धतीने जर मी असा विचार केला तर ऑगस्ट महिन्यामध्ये जरी ऑगस्ट महिना हा पावसाचा खंड असणारा महिना असला तरी यावर्षी ऑगस्टमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे.
बरं.
आणि त्याचं सविस्तर डिटेल्स कोणत्या भागात किती पाऊस होणार याची शक्यता तर ती एक ऑगस्टला सांगितलेली जाईल.
बरं.
आणि कदाचित दोन हजार पंचवीसच्या ऑगस्टमध्ये, ह्या वर्षीच्या ऑगस्टमध्ये पावसाला खंडही असणार नाही. जसं दोन हजार बावीस साली ऑगस्ट महिन्यामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे.
हम्म.
त्यामुळं एकदम एक्झॅक्ट किती टक्के आज बोलता येणार नाही, पण ऑगस्ट महिन्यामध्ये चांगला पाऊस असण्याची शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीचा पाऊस जून आणि जुलैमध्ये झालेला आहे त्यामुळे चांगल्याच पावसाची अपेक्षा आपण ऑगस्ट महिन्यामध्ये करूया.
बरं. आता जुलै महिन्यात आपण असमान वितरण पाहिलं, काही भागामध्ये अत्यंत जास्त पाऊस, काही भागांमध्ये पाऊसच नाही, खंड पडलेला दिसतोय. ऑगस्टमध्ये सुद्धा असं वितरण असू शकतं? म्हणजे खंड पण नाही पण वितरण असमान असू शकतं का?
आता ह्यामध्ये अस असमान वितरणबाबत तुम्ही जसं जुलैमध्ये बोलू लागलात, दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्यात तुम्ही आज समोरासमोर लगेचच बघायला मिळतो म्हणून तुम्ही असमान वितरण म्हणतात, पण प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये असमान वितरण व्हायचं कारण महाराष्ट्रात येणाऱ्या monsoon च्या दोन शाखा आणि महाराष्ट्राची असलेली प्रत्येक जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती यानुसारच पाऊस होत असतो.
हम्म, हम्म. बर.
आणि असमान वितरणाला महाराष्ट्राची लोकॅलिटी किंवा भौगोलिक रचनाच जबाबदार आहे.
अच्छा.
म्हणूनच पर्जन्य छायेमध्ये कमी पाऊस आणि विदर्भ हा कधीबी अरबी ब्रांचवर, अरबी समुद्रातल्या मान्सूनी शाखेवर अवलंबून नसल्यामुळं, बंगालच्या उपसागरात असल्यामुळं तिथे नेहमी चांगला पाऊस होतो.
हम्म, हम्म.
पण ज्या वर्षी बंगालची शाख monsoon शाखा जर वीक झाली तर बऱ्यापैकी दुष्काळजन्य परिस्थिती विदर्भात येऊ शकते.
बर.
बरोबर.
हम्म, हम्म.
आता असमान म्हणजेच मला हे सांगायचं, असमान वितरण हे काही आपल्याला नवीन नाही आहे.
अच्छा.
आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जो पाऊस पडणार आहे त्याचा थोडासा ट्रेंड बदलतो, थोडा वळीव स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होतो, लक्षात ठेवा.
बर. हम्म, हम्म.
त्यामुळं असमान वितरण ऑगस्टमध्येच पण राहील का ह्या तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना अगोदर ऑगस्ट महिन्यामध्ये लेटेस्ट ऑगस्ट महिन्याबद्दलचं रेकॉर्ड तर बाहेर येऊ द्या, किती टक्के पाऊस तिथं होतोय, त्यानंतर वितरणाच्या बाबतीत आपल्याला त्या त्याच वेळेस बोलता येईल.
हम्म. हम्म.
म्हणजे साधारण एक दोन ऑगस्टला आपल्याला याच्यावर नक्कीच प्रकाश टाकता येईल की किती टक्के पाऊस कुठं आणि कसा आणि असमान वितरणात कुठं जास्त आणि कुठं पाऊस कमी, ऑगस्ट महिन्याबद्दल आपल्याला त्याच वेळेस बोलता येईल.